गावात साखर कारखाना सुरुवात होईल या उद्देशाने धामणगाव रेल्वे तालुक्यातील देवगाव नागापूर येथील काही शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी कवडीमोल भावाने दिल्या होत्या. त्यात कारखाना तयार होऊन शेतकऱ्यांच्या नातेवाईकांना नोकऱ्या मिळाल्या होत्या. आता मात्र कारखाना बंद पडल्याने बँकाने कर्ज वसुलीकरिता बँकने जमिनीवर ताबा घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यासंबंधीचा फलक तेथील जागेवर लावण्यातही आला. अशा धोरणामुळे नोकऱ्या गेल्या, स्वतःच्या जमिनी जाण्याची भीती असल्याने येथील शेतकऱ्यांनी गेल्या दोन हजार सोळा पासून शासन दरबारी निवेदन सादर केले. मात्र शासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने येथील शेतकऱ्यांनी अखेर आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. Amravati जिल्ह्यात काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचा दौरा असल्याने त्यांची अकरा जून शुक्रवारी चांदूर रेल्वे येथे भेट घेऊन समस्या स्पष्ट करण्यात आली. परत बारा जून रोजी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व त्रस्त शेतकऱ्यांनी पटोले यांची भेट घेतली. या बैठकीत साखर कारखाना बंद असल्याचा विषय, शेतकऱ्यांची जमिनीचा विषय घेण्यात आला. अनेकदा निवेदन देऊन सुद्धा न्याय मिळत नसेल, तात्काळ कारखान्यात गेलेल्या जमिनी परत मिळाल्या नाही तर चौदा जूनला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करण्यात येईल अशी चेतावणी देण्यात आली आहे. यावेळी शेतकरी सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीचे अध्यक्ष राजा मेंढे, उपाध्यक्ष बबन कुईटे, सचिव आशिष तितुरकर, वैभव सोळंके, किरण सौंदरकर सह अनेक शेतकरी उपस्थित होते.
शेतकरी सहकारी साखर कारखाना देवगाव नागापूर, तालुका धामणगाव रेल्वे येथील बंद पडलेल्या साखर कारखान्याबाबत आम्ही सर्व शेतकरी याआधी कलेक्टरांनी आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदनं दिलेली आहे. ज्या कारखान्याकरता आम्ही शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या होत्या तो कारखाना बंद पडला आणि बंद पडल्यामुळे आमच्या नोकऱ्याही गेल्या आणि आता सरकारने आणि शा प्रशासनाने आणि शासनाने त्या जमिनी विकण्याचा घाट घातला आहे. तशा प्रकारची नोटीस आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिली आहे. अकरा तारखेनंतर सदर प्रक्रिया जर सुरू झाली नाही तर दिनांक चौदा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आम्ही शेतकरी सहकुटुंब आत्महत्या करणार आहोत अशा प्रकारचं.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.